बादशाह मोटर्स
वो अपना आज प्रोग्राम है यहाँ सभासद नोंदणी का, हमारे भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना का.
यांचा आज आपण प्रोग्राम ठेवला आहे. तत्पूर्वी ह्या गोष्टीचे मला मुहूर्त मेळ आहे, ज्याच्याबद्दल थोडंसं सांगायचं असं म्हणणं आहे.
तो जरा आ जाते क्या, कवरेज ले लेते क्या?
याच्या पहिले आपले दिवंगत बादशाहभाई, ज्यांनी कार बाजार सेगमेंट, कार बाजार प्लॅटफॉर्म जर याची मुहूर्तमेढ केली असेल तर बादशाहभाईंनी, दिवंगत बादशाहभाईंनी ह्या गोष्टीची कल्पना, या गोष्टीची सगळी वस्तू रचना यांनी जळगाव शहराला दाखवून दिली.
ये बादशाह मोटर्स के ऊपर हाईवे पे, बादशाह मोटर्स हाईवे पे तो प्रोग्राम हो गया चालू. हम्म? हाँ.
त्यानंतर ह्या गोष्टीची त्यांची परिकल्पना, त्याच्यानंतर त्यांची प्रगती ही वारंवार होत गेली.
हाँ, खाने का प्रोग्राम भी है और सभासद नोंदणी.
ते आता आपल्यात नाही आहेत, त्या गोष्टीचं नक्की दुःख आहे, परंतु त्यांचं नाव, त्यांचा नावलौकिक आजही आपल्या हृदयात आहे आणि ते त्यांच्या बोर्डावरती दिसत आहे.
मालूम हो क्या. आओ ना यार तुम आओ. नहीं नहीं, आ जाओ आ जाओ, बिंदास. चलेगा चलेगा.
बादशाह मोटर्स हे जे नाव आहे, हे नाव जळगाव जिल्ह्यापर्यंत, जळगावच्या बाहेरपर्यंत गेलेलं नाव आहे.
हाँ हाँ, सब हाँ, वेज है वेज. आ जाओ आ जाओ, हो गया प्रोग्राम शुरू.
हे बादशाहभाई, त्यांची मुहूर्तमेढ त्यांनी केलेली आहे. त्यामुळे त्यांना आपण नक्कीच आपल्या हृदयाद्वारे आदरांजली वाहूया.
नहीं, इधर आ जाओ, ये प्रोग्राम जरा कवरेज ले लो, बहुत प्रोग्राम.
त्याच्यानंतर तो वारसा हक्क ऐतेशामबाई यांनी घेतला आणि तो त्यांच्या नावेला शोभेल असा व्यवहार, शोभेल अशी प्रतिष्ठा त्यांनी परत प्रस्थापित केली आणि ते नाव जसं जळगावला झळकलं तसं आज भुसावळ शहरात झळकत आहे. त्यांची मुहूर्तमेढ, त्यांचा वारसा हक्क ऐतेशाबाईंनी सांभाळला. त्यांनाही आम्ही, त्यांचे नक्कीच आम्ही आभार मानतो. परंतु दुसरी दुःखद गोष्ट अशी की ऐतेशाम यांचे जे वडील आहेत हाजी शेख असगर साहेब यांचा सुद्धा स्वर्गवास झाला दीड महिन्यापूर्वी. त्यामुळे आपणही त्यांना आपल्या हृदयाद्वारे आदरांजली अर्पित करतोय आणि याच्यानंतर आता आपल्या कार्यक्रमाची मी सुरुवात करतोय.